मित्रांनो नमस्कार. इमारत व इतर बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी आणि नूतनीकरण करण्याकरता भरावयाची जी काही नोंदणी आणि नूतनीकरण फी आहे ती निशुल्क करण्याबाबतचा एक जी आर आला आहे मित्रांनो. तर या व्हिडिओमध्ये आपण तो जी आर नेमका काय आहे, त्या जी आरमध्ये नेमक्या कोणत्या कोणत्या बाबी स्पष्टपणे सांगितलेल्या आहेत त्याबद्दल सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याच्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ असणार आहे. आणि मित्रांनो जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा, कारण की बांधकाम योजनेतील लाभार्थी तसेच आपल्या महाराष्ट्र सरकारच्या इतर योजनांचे वेगवेगळे आणि नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवरती मिळवण्यासाठी कृपया आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जी आर बघू शकता मित्रांनो, इमारत व इतर बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी आणि नूतनीकरण करण्याकरता भरावयाची नोंदणी नूतनीकरण फी निशुल्क करण्याबाबतचा हा निर्णय आहे. तर महाराष्ट्र शासनाचा उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभागाचा हा जी आर आहे मित्रांनो. तर तारीख बघू शकता कालचीच, म्हणजेच तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा हा जी आर आहे. तर याच्यामध्ये प्रस्तावना बघू शकता मित्रांनो, इमारत व इतर बांधकाम क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कामगारांच्या रोजगाराचे व सेवा शर्तीचे नियमन करण्यासाठी तसेच बांधकाम कामगारांची सुरक्षा, आरोग्य आणि त्यांच्याकरिता कल्याणकारी उपाययोजना करण्यासाठी केंद्र शासनाने इमारत व इतर बांधकाम कामगार रोजगार विधिनियम व सेवा शर्ती अधिनियम एकोणावीसशे शहाण्णव लागू केला आहे. त्यास अनुसरून इमारत व इतर बांधकाम कामगार अधिनियम एकोणावीसशे शहाण्णवच्या अंमलबजावणीसाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार नियम दोन हजार सात तयार करण्यात आले आहेत आणि सदर अधिनियमाच्या कलम अठरा अन्वये राज्यामध्ये महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची स्थापना इथे करण्यात आली आहे. आता त्यामध्ये आपण जर खाली गेलो तर इथे बघू शकता, सन दोन हजार वीस पासून बांधकाम कामगारांची नोंदणी, नूतनीकरण व लाभ वाटप ऑनलाईन पद्धतीने मंडळाच्या जे काही अधिकृत संकेतस्थळ आहे त्यावरती केली जात आहे. आणि उक्त अधिनियमातील तरतुदीनुसार यापूर्वी इमारत व इतर बांधकाम क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कामगारांची नोंदणी मंडळाकडे करण्यासाठी नोंदणी शुल्क रुपये पंचवीस इतके निर्धारित करण्यात आले होते. त्यानंतर मित्रांनो शासनाच्या संदर्भीय क्रमांक एक येथील पत्रान्वये बांधकाम कामगारांची नोंदणी आणि नूतनीकरण करण्याबाबतच्या शुल्काच्या रकमेत बदल करून सदर शुल्काची रक्कम रुपये एक एवढी करण्यात आली होती.
तर सद्यस्थितीमध्ये महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी आणि नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबत मंडळाच्या दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या बैठकीमध्ये हा ठराव पारित करण्यात आला आहे आणि त्यास अनुसरून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी व नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबतचा प्रस्ताव मंडळाने संदर्भीय क्रमांक तीन येथील पत्रान्वये शासनास मान्यतेस्तव सादर केला आहे. आता त्यास अनुसरून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी व नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबत मंडळाने शासनास सादर केलेल्या प्रस्तावास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर या बाबीबद्दल आता शासन निर्णय झाला आहे आणि इमारत व इतर बांधकाम कामगार अधिनियम एकोणावीसशे शहाण्णव मधील कलम बारा तीन व कलम बासष्ट दोन जी मधील नमूद तरतुदीनुसार इमारत व इतर बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नूतनीकरण करण्याकरता भरावयाची नोंदणी आणि नूतनीकरण फी म्हणजेच नोंदणी शुल्क आता निशुल्क करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. तर खूप महत्त्वपूर्ण हा निर्णय आहे मित्रांनो. जेव्हा पण तुम्ही आता बांधकाम कामगारांची नूतनीकरण करण्यासाठी जाल किंवा नवीन नोंदणी करण्यासाठी जाल तेव्हा जर तुमच्याकडे काही अतिरिक्त शुल्क इथे मागण्यात आलं तर तर तुम्ही हा जी आर तिथे दाखवू शकता आणि जर का ते इतर शुल्क घेत असतील तर तुम्ही या संबंधितली सविस्तर तक्रार संबंधित विभागाकडे करू शकता. तर त्यामुळे मित्रांनो हा जो काही मी आता जी आर सांगितला आहे त्याची लिंक मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकून देईल, तिथून तुम्ही हा जी आर डाउनलोड करून आपल्या मोबाईलमध्ये ठेवायचा आहे. जेव्हा केव्हा तुम्ही आपलं बांधकाम कामगार ते काही योजना आहे त्याचं नूतनीकरण करणार किंवा त्याची नवीन नोंदणी तुम्हाला करायची असेल आणि अशा वेळेस तुमच्याकडून अतिरिक्त शुल्क किंवा अतिरिक्त पैशाची जर का मागणी होत असेल तर तुम्ही त्यांना हा जी आर दाखवू शकता आणि जी काही फ्री नोंदणी आहे, जी काही निशुल्क जी काही नोंदणी आहे त्याचा लाभ तुम्ही घेऊ शकता. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओला शेअर करा. आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर का केलं नसेल तर कृपया लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की मित्रांनो सरकारच्या नवनवीन योजनांबाबतची नवनवीन अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊन येत असतो. तर चला तर मित्रांनो पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.